जन्मलग्न कुंडलीत प्रथम स्थानी गुरु, शनी, मंगळ. गुरुचा भाव, मंगळ ग्रहाचा प्रभाव, शनी ग्रहाचे विशेषत्व. प्रथम स्थानी गुरु, शनी, मंगळ. शारीरिक रचना, स्वभाव, विचारशक्ती, स्वतःची ओळख, संपूर्ण जीवनाचा आरंभ. इथे येणाऱ्या ग्रहाचा प्रभाव संपूर्ण जीवनावर खोलवर प्रभाव पाडतो. सकारात्मक गुरुचा भाव, व्यक्ती बुद्धिमान, ज्ञानी व धर्मशील असते. नैतिकतेचा आग्रह, समाजसेवा, शिक्षण क्षेत्रात नामांकित. चेहऱ्यावर तेज आणि आकर्षण. छायाबाजू त्याची, गुरुग्रहाची छायाबाजू पहा. आत्मप्रशंसेचा अतिरेक, आध्यात्मिक अहंकार, कधी कधी निर्णयात अतिविचारशीलता. शनी प्रथम स्थानात गंभीर, परिश्रमी, जबाबदार व्यक्तिमत्व, संयमी, शिस्तप्रिय स्वभाव, समाजात एक आदरयुक्त स्थान मिळवतो. छायाबाजू, शनीची छायाबाजू अंतर्मूर्खता, आत्मविश्वासाचा अभाव, आयुष्यात सुरुवातीला अडथळे व विलंब, शरीरावर थोडे उग्र किंवा कोरडेपणाचा प्रभाव. मंगळ प्रथम स्थानी ऊर्जा, साहसी, आत्मविश्वास आणि लढाऊ वृत्ती, नेतृत्वगुण आणि संरक्षण भावना आणि क्रियाशीलता. मंगळाची छाया बाजू चिडचिडेपणा, आक्रमकता, झटपट निर्णय घेण्याची घाई, अपघात प्रवणता किंवा रक्तदोष. गुरु, शनी, मंगळ एकत्र प्रभाव, ही व्यक्ती अत्यंत प्रगल्भ, कर्मयोगी आणि धर्मशील असते. त्यांच्याकडे विचाराची गहनता शनी ज्ञानाचे, तर गुरु आणि क्रियाशीलता मंगळ असतो. लोकांवर प्रभाव टाकणारे नेतृत्व गुण तसेच जीवनात संघर्षातून वर येण्याची ताकद असते. नकारात्मक रूप, अंतर्गत संघर्ष, एकीकडे संयम शनी तर दुसरीकडे आक्रमकता मंगळ, यामुळे द्वंद्व अवस्था. अतिविचार, अतिकृती यामुळे अनेक वेळा संधी गमावण्याचा धोका. आरोग्यदृष्ट्या उच्च रक्तदाब, डोळ्याशी संबंधित त्रास संभव असतात. तर उपाय, शांतता, संतुलन, हनुमान चाळीसा व श्री विष्णू सहस्रनाम यांचे पठण रोज करावे. शनिवारी शनी मंदिरात तैलाभिषेक व वडाच्या झाडाची पूजा करावी. गुरुवारी ब्राह्मणांना दान, पितांबर वस्त्रदान मंगळ शांततेसाठी मंगळवार उपवास, हनुमान पूजन व आंतरिक संतुलनासाठी योग, ध्यान धारणा नियमित करावे. मौन धारण अवश्य करावे. आंतरचक्षु जागृती योग हा सर्वांशी लाभदायक आहे आणि आरोग्याचं तो एक संतुलन तयार करतो.